आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
सोलापूरचं विमान त्या ठिकाणी इथे एक इंटरनॅशनल विमानतळ झालं पाहिजे, त्याच्यामुळं सोलापूरकर माझ्यासोबत आहे.
काय टीका करताना आपल्यावर एक
धर्मवीर वीरा पाटलांची त्या ठिकाणी हे मंडळ, या ठिकाणी वीरा पाटलांची गल्ली, या ठिकाणी चंदूकाका वानकर, त्यांचे सर्व कार्यकर्ते, पानवे तालमी मंडळाचे सर्व सर्व आणि इथला सर्व या ठिकाणी आमच्या त्यांच्या टीकेला त्या ठिकाणी मी उत्तर देणार नाही. सोलापूरच्या युवकांना हाताला सोलापूर भेटलं पाहिजे, IT park झालं पाहिजे, इथं विकास आला पाहिजे, सोलापूरमध्येच पाणी आलं पाहिजे, याच्यासाठी मी करणार. आणि सोलापूरमध्ये MIDCचं एक्सपांड झालं पाहिजे. रंगपंचमी या ठिकाणी इथला हिंदू आमच्या सोबत आहे, पूर्ण ताकदीने आमच्या सोबत आहे.